नमस्कार गाववाल्यांनो, तुमचं स्वागत असा मालवणी मीडियममध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कोंबडी वडे. त्याच्यासाठी मी मेथी, धने तव्यात भाजून वाटून घेतलंय. मग ती पूड तांदळाच्या आणि गव्हाच्या पिठात टाकून पीठ चांगला मळून घेतलंय. मग चिकनका लावलंय आला लसूण पेस्ट, मीठ, मसालो, हळद आणि त्या मॅरिनेट करत ठेवलंय. आणि मग कांद्या खोबऱ्याचा वाटाप भाजून त्या मिक्सरमध्ये वाटून घेतलंय. मग एका कढईत टाकलंय तेल, अख्खे मसाले, कांदे, टोमॅटो, आला लसूण पेस्ट, मालवणी मसालो. मग त्याच्यात टाकलंय मॅरिनेट केलेला चिकन आणि मग त्याच्यात पाणी न टाकता त्या चिकन 10 मिनटं झाकून ठेवलंय. मग झाकण उघडलंय आणि त्याच्यात टाकलंय कांद्या खोबऱ्याचा वाटाप आणि मग परत त्या चिकन 10 मिनटं शिजत ठेवलंय. मग एका बाजूक घेतलंय वड्याची तयारी करूक. मग तेलाच्या पिशवीवर वडे थापून घेतले आणि ते तळून घेतले. तोपर्यंत आपला चिकन पण शिजून तयार झालेला होता. मग त्याच्यात टाकले वरसून कोथिंबीर आणि मस्तपैकी आपली चिकन थाली तयार झाली. तर येवा तुम्ही पण जेवूक.